7:30 वाजले आणि आत्ताशी सूर्य दिसतोय. आभाळ तर भरपूर आहे आणि मी आत्ताशी उठली आहे 7 वाजता. इकडे चहा ठेवला, चहा उकळलेलाच आहे आता. आणि काल आहे ना मी काय केलं होतं, एवढंसं म्हणजे पूर्ण भरून दूध घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकला होता. तर त्याचं वरचं वरचं फेकून दिलं आणि हे खालचं उरलं तर मस्तपैकी दही झालेलं विरजण. दुसऱ्या भांड्यामध्ये घेते, हे टाकते आणि त्याच्यामध्ये दूध टाकते आणि मस्तपैकी दही होऊन जाईल. आता हे स्वच्छ भांडं घेतलेलं आहे. आता दही लावायचं आहे मला, तर सर्व भांड्याला असं पसरून घेते मी. ज्यावेळेस मी आता हे दूध टाकन त्यावेळेस मस्तपैकी सगळीकडनं सेट होईन हे. चला आता हे ठेवते झाकून. मैत्रिणींना मंडळींना या चहा घ्यायला थंडीचा मस्त. या आपण सारे मिळून घेऊया चहा. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. आज मी बनवत आहे करडईची भाजी आणि माझ्या पद्धतीने बनवणार आहे. पारंपरिक पद्धतीने तर ती हाटून बनवली जाते आणि त्याच्यामध्ये हरभरा डाळ वगैरे टाकून नंतर बेसन पीठ टाकून ती बनवली जाते. तर आज मी हाटून नाही तर मी चिरून आणि कोरडी भाजी बनवणार आहे. तर चला let's we start. करडईची भाजी जी आहे ना ती आता पाण्यामध्ये छानपैकी भिजत घातलेली आहे. तिची सगळी माती वगैरे काढून एकदा दोनदा छानपैकी धुतलेली आहे. आता मी याला चिरणार आहे. अर्थात हा ओटा सर्व स्वच्छ आहे त्यामुळं इथंच चिरणार आहे मी. आणि आपल्या वावरामध्ये मस्तपैकी आता छान छान भाजी यायला लागलेली आहे. जायचं आहे आणायला पण उद्या बघू, कारण आता उद्या रविवार आहे आणि रविवार असल्यामुळं उद्या बाजारात भाज्या तर येणारच आहे. आणि मग त्यावेळेस कोथिंबीर काही आणायची नाही आहे, मेथी आणायची नाही आहे, तर ती मेथी आणि कोथिंबीर आपण तिकडून घेऊन येऊ. पण पाणी भरलेलं नसलं म्हणजे बरं आहे. तर सुरुवातीला हे पहा, हे जर देठं जर जास्त निब्बर असेल तर घ्यायची नाही, पण जर निब्बर नसेल तर घ्यायला हरकत नाही, कारण या देठांमध्ये एक छानपैकी टेस्ट असते, ती नेहमी ठेवली पाहिजे. तर चला आता मी बारीक चिरून घेते.
तर आपण ही भाजी 2-3 पद्धतीने करू शकतो. ती पण कोरडी मुगाची डाळ टाकूनही करू शकतो, हरभऱ्याची डाळ टाकून करू शकतो किंवा कांदा टोमॅटो टाकून शेंगदाण्याचा कूटसुद्धा बारीक आपण करू शकतो. तर मी कोणत्या पद्धतीने बनवणार आहे हे तुम्हाला आता मी दाखवते. तर मला तशा 3-4 पद्धतीच्या तर येतातच ह्या भाज्या. तर आता आपण पहिली पद्धत बघूया. या अगोदर मी करडईची भाजीचा व्हिडिओ म्हणजे रेसिपी टाकलेलीच आहे, ती पद्धत वेगळी, आता ही पद्धत वेगळी. चला आता ही भाजी सर्व चिरून झालेली आहे, मी एका याच्यामध्ये काढून घेते. तर एवढी भाजी झालेली आपली. आता आपण एक कांदा चिरून घेणार आहोत आणि लसणाचे आपण बारीक बारीक तुकडे घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही ठेचून पण टाकू शकता, असं काही नाही त्याच्यामध्ये. आता मी कांदा असा चिरूनच घेणार आहे आणि लसूणसुद्धा आहे ना मी असा बारीक चिरून घेणार आहे, मी काही ठेचून टाकणार नाही आहे. आणि टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेणार आहे. टोमॅटोने ना काय होतं, भाजीला थोडीफार चव येते, म्हणजे मला तरी वाटतं, म्हणजे मला आवडतं ते टोमॅटो टाकलेलं. पालेभाजी असो काही असो तर मी टाकते. थोडीशी जिरे मी कुटून घेणार आहे आणि लसणाच्या म्हणजे आता बारीक चिरलेले फक्त अगदी 4-5 घेणार आहे, खूप नाही, म्हणजे चांगला ठेचला जाईल तो. असा बारीक आता कुटलेला आहे आणि याच्यातच मी हे अगदी काहीतरी 1-2 चमचे शेंगदाणे घेतले होते, ते त्याच्यामध्ये कुटणार आहे. थोडेसे जाडसर कुटणार आहे, खूप नाही, बारीक. एवढं मी असं कुटलेलं आहे जाडसर, खूप बारीक पेस्ट केली नाही, नाही तर खूप गचका वाटतो तो सुक्या भाजीमध्ये. आता आपलं हे सर्व तयारी ऑलरेडी झालेली आहे. आता मी भाजी टाकायला घेते आणि अजून एक पदार्थ आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे फोडणीसाठी. आधी काय करू आपण, हे सोललेला यामध्ये टाकून देऊ. लसूण छानपैकी मस्त तळून झालेला आहे. आता यामध्ये कांदा टाकूया. कांद्याबरोबर आपण टोमॅटोही टाकूया, म्हणजे काय होईल, लसूण जळणार नाही. टोमॅटो लवकर शिजावे म्हणून अगदी चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे, मऊ पडतील तेव्हाच. आता यामध्ये आपण जो शेंगदाणे कुटलेलं होतं, जिरे आणि एकच एक दोन पाकळ्या पण नाही, एक दोन तुकडे जे केले होते ते लसणाचे, ते पण त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये टाकून घेऊ आणि तेलावर परतून घेऊ. आता ह्याचमध्ये हळद टाकू आणि लाल तिखट टाकू. मी लाल तिखटाचं करणार आहे, याच्यामध्ये हव्या तर तुम्ही मिरच्या पण टाकू शकता.
याला रंग पण येईल छान. आता यामध्ये मी मूगडाळ भाजी करायच्या अगोदर 10 मिनटं ठेवलेली होती, तर ती पण टाकून घेते. तेलामध्ये छानपैकी परतून निघेल. तर ती छानपैकी भिजलेली आहे. आता यामध्ये ही भाजी टाकून देते मी सर्व. आणि शेवटी म्हणजे मीठ घालणार आहे, कारण ही भाजी बरीचशी बसली जाते आणि मग त्यावेळेस आपल्याला अंदाज येतो मीठ किती टाकायचं, नाही तर खूप मीठ होऊन जातं. आपण ह्या भाजीच्या अंदाजानुसार टाकायला जातो आणि मग मीठ जास्त होऊन जातं. बघा किती भाजी बसलेली आहे. आता याच्यानुसार आपल्याला आणखीन ती थोडा बसणार आहे ती याच्यापेक्षा. आणि आपण आता टोमॅटो याच्यामध्ये हे करायला चिमूटभर टाकलेलंच होतं ना, तर अगदी थोडंसं आपण टाकणार आहे, खूप नाही टाकणार, कारण अजून किती बसेल काय माहिती. तर आता हा ह्याच्यामध्ये मूग डाळ टाकली म्हणून मी थोडं पाणी टाकणार आहे, नाही तर मी वाफेवरच शिजून दिलं असतं. हे शिजवण्यासाठी मी पाणी टाकणार आहे, अगदी थोडंसं नकळत, खूप काही नाही. आणि ही तेव्हाच भाजी होती, याला टाईम पण लागत नाही खूप. आणि मस्तपैकी असं झाकण ठेवून मी शिजून देणार आहे 5-10 मिनटं, कारण मूग डाळ तेव्हा शिजली जाते. चला मग आता ही भाजी होते तोपर्यंत मी आता माझं बाकीचं काम करून घेते, धुणं धुते आणि पाणी पण भरून घेते आणि त्यांचं बरोबर नंतर पोळ्या करते. आजकाल काही जेवण जवळजवळ किती 11, 11:30, 12पर्यंत जाते, कारण उशिराच उठणं होते. आज मी किती 7 वाजता उठले, मग तिथून पुढं सगळी कामं. आणि आज आभाळ पण भरपूर आहे. आज आहे शनिवार. धुणं झालं, इकडं पाणी पण भरून ठेवलं आणि इकडं माझी भाजी झालेली आहे. बघा अशी करडईची भाजी मूग डाळ टाकून केलेली, कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे सर्व काही जेवढं आहे तेवढं जिन्नस टाकून केलेली भाजी. आता ही बंद करते, खूप कोरडी होऊन देत नाही आहे, तशी याच्यामध्येच होऊन जाईल ती कोरडी. आता हे म्हणजे कढई गरम गरमच आहे ना, त्याच्यामध्येच होऊन जाईल. आता घेते मी चपात्या करून आणि तुम्हाला दाखवते आपल्या एकाच झाडाला इतक्या मिरच्या आलेल्या आहे ना, बस फक्त आता ते तोडायच्या कधी असं चाललंय, कारण अजून थोड्याफार काही कवळ्या आहे, एक झाली लाल. तर कसं आहे, असं लावल्यानंतर सुद्धा मिळतं किचन गार्डन म्हणून. तर दाखवते चला. तसं इकडचं उन्हाचा हे नाही ना, त्याच्यामुळं मग इकडं आम्ही कानकूचच करतो. आता बघा, आता किती मस्तपैकी फुलं आलेली आहे, मोठी मोठी झाली बघा, अगदी मोठी मोठी दिसते की नाही हे बघा.
तर आता ही बरीचशी सुकून गेली, कारण काय आता मी काही लावत नाही, रोज रोज वेणी करत नाही, कंटाळा येतो, काय करावं तेच तेच. आणि तुम्हाला जे महत्त्वाचं दाखवायचं आहे ते दाखवते. पहा, मिरच्या एका झाडाला भरपूर आलेल्या आहे, पण काय आता कवळे म्हणून मी तोडू नाही राहिले काही काही. तर हे किती बरीच कवळे, एखादे दोन झालेले. तर उद्या तोडते हे, नाही तर आता इकडं पण आलेले. तर हे उद्या बाजारात आणायची गरजच नाही आहे, घेते तोडून आणि मग काय उद्या रविवार राहणार आहे ना, तर आपण बघू किती होतात. हे बाकीचे ठेवून देते आता, काय करू. अशा झाडावर कवळे येते अजून बऱ्याच कवळे आहे. पिटुकल्या झाडाला सुद्धा येऊ राहिले तर काय. हे काय हे हे किती पिटुकले याला पण आलेले आहे. याला ऊन पण येत नाही तरी पण आलंय बघा. <laughs> यांना आले म्हणून त्यांनी स्वतःला पण आणलेत, हे की नाही संगतीचा परिणाम. आता हे जे आहेत ना मला स्वच्छ करायचं आहे. याच्यामध्ये खूप तांदूळशाची भाजी उगली आहे, पण आता मला नको आहे ही तांदूळशाची भाजी, मी नाही घेत ही. आता काय एवढी एवढीच तर आहे ती, खूप काय होणार पण नाही. आणि मग त्याच्यामुळे ती स्वच्छ पण करून घेते मी छान. याच्यातून दोन निघाल्या, यामधून एक निघाली. ही लाल मिरची झाली. असं लाल लाल मिरचीचं इतकी चटणी भारी होती ना, ठेचा लसूण चटणी खूप व्हायला पाहिजे होते. आणि ती पण अशीच मिरची पाहिजेत. चला आता सर्व मी तोडून घेतलेले आहे, आता बघू किती झालेले आहेत. माझ्याकडं मूठभर तरी व्हायला पाहिजेत. एवढ्या झालेले, एवढी अर्धी मूठ का होईना भेटलेली. चला जाऊ दे, काय हरकत नाही. खरं बऱ्याच दिवसापासून माझं चालू आहे, हे करू ते करू, पण कसलं काय होतं. हे गहू मला वाळत घालायचे, ते ज्वारीचं आहे ते पण वाळत घालायचे, तर आता ते वाळत घालते. तर म्हटलं खाट होती बाहेर, तर टाकून द्या. तसं आहे आभाट आहे आज, का चौणी नेमकी आभाटाचं सुचलं. आणि या पाखरांमुळं मला दिवसभर बाहेर असं बसावं लागणार आहे, काय करणार. ते एकत्र करून द्यायला बसले. आणि हे द्यायचे मला दळायला द्यायचं आहे ना आता. ज्वारीचं म्हटलं आता त्या दिवशी, तर ज्वारीचं दळून देते, दळायला देते. आणि गव्हाचं नुसतं मी वाळवते, मी 2-4 दिवस वाळवणार आहे. ज्वारीचं आजच द्यायचं होतं दळायला, पण काका गेले पण. आणि मग कसलं काय गावातही कधी गेले कळालं नाही. तसं काल पण मी ज्वारीचं आहे ना घातलं होतं वाळत.
जेवढे पेंडिंग पेंडिंग कामं ठेवली ना, ती सगळी आज उरकायचा प्रयत्न करते. किती होतात बघूया. शेंगा फोडायच्या, ते बाकीचं शिवणकाम करायचं आणि हे दळण पण करायचं आहे. तसं हे ज्वारीचं दळण तर झालेलंच आहे, फक्त आता ह्याला चांगलं ऊन देते आणि मग उद्या त्याला मस्त म्हणजे मग उद्या दळून आणायला सांगते. आणि गव्हाला चांगलं ऊन द्यायचं आहे मला 2-4 दिवस. शेंगा फोडायच्या तर आहेच आहे, शेंगा काय संध्याकाळी फोडल्या तरी होईल, पण आता ते शिवायचं राहिलेलं आहे, ते शिवून पण घ्यायचं आहे मला. एक ब्लँकेटचं फाटलेलं आहे असं कडेकडेचं आणि स्वेटरचे खिशे माझे गेलेले. तर बघू आता स्वेटरचं जमलं तर तिकडं तिकडं शिवते, नाही तर हातावर शिवावं लागणार आहे ते सगळं. तसं ऊन पण वाटाणा बरं का, काय करावं आता, आभाट आलेलं आहे, असं काय हरकत नाही. आता आभाट तर आहे, पण आता जाईन पण म्हणा. तसं आहे ऊन आज पण, असं पण नाही की ऊन नाही आहे म्हणून. तर आता इकडं गव्हालाच फक्त लागणार आहे, बाकी काय हे आता हे एकच दिवस काल तर दिलेलंच होतं, आज मग पसरून दिलं मी, कारण याच्यामध्ये सोंडे मुंग्या झालं तर ना, तर पावडर पण केली होती त्यांनी. तर म्हटलं नाही आता हे ना दळूनच आणावं बाई, पिठाच्या भाकरी खावा, नाही तर हे सगळ्या मुंग्याच खाऊन घ्यायला बसल्या. म्हणूनच मग हे चांगलं काल चाळलं, मग मस्त त्याला काय, अरे वा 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 वा, आले बरं का खायला. मी त्यांना भाकरी टाकली होती इथं, ते काय चपातीचे तुकडे तसं पत्र्यावर पण टाकून दिलेले मी. आता खाते, खा खा खा. तिथं अंड्याचं दिसते, कोणाचं अंड आहे ते हिरव्या कलरचं अंड आहे ते. अय अय, हिरव्या कलरचं अंड कोणाचं असतं गड्या हिरव्या कलरचं? कावळे हेच कामं करतात, घाट्यांमध्ये शिरायचं ना अंडे खायचे. खा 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 खा. ते तिकडं खाऊ राहिल्या करकोशा, त्या पण मस्त खाऊ राहिलेल्या आहेत. काय खात्या काय नो, पण खाते. चपाती नाही खात, वेगळंच खाते. ते किडे खात्या. यांनी फक्त कौतुक केले, अंड तर खाऊन घेतलं त्याची टरपलं आणि गेली चपाती घेऊन कोणाला गेला काय माहिती. चला आता, पण हे करकोश आहे ना लय वैताग देते ना. आता हे इथं ठेवलंय ना, नुसते टुचू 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 खाण्यापेक्षा सांडवलंच खूप करतील. अरे चष्मा घालून सुद्धा दिसत नाही म्हणजे काय? काय झालंय, हे जे कोपरे आहेत ना हे ब्लँकेटचे, हे धुता धुता का आहे ना हे गेलेले, मला असं तरी वाटतंय. धुता धुता नसतेच आहे ना जरा हे निघालेले आहे. आणि मग आता हे असं जरा मग हे सगळं निघून जाईल, त्याच्यापेक्षा आहे ना मग आहे ना थोडं थोडक्यात तर घ्यावं म्हटलं हे करून. आणि ते बऱ्याच दिवसापासून बरं का माझ्या लक्षात आहे ना, म्हणजे बऱ्याच दिवसापासून करायचं करायचं करायचं, ते काय आत्ताचीच गोष्ट नाही आहे. मी तर मध्ये दीपक हे दीपावली पण गेली असन. तर आता हे कुठं मशीनवर घेऊन जावा, त्यापेक्षा मग आता इथंच आपलं काय करायचं, टोचून घ्यायचं आणि शिवायचं आणि काय करतात आता मशीनवर राहणार नाही, हीच लवकर सुई घुसत नाही म्हटल्यावर मशीनवर काय राहते. आता घेते हे पटपट शिवण काम करून. आणि तेवढंच नाही, भरपूर आहे आतमध्ये, तर ते सगळं म्हणजे सगळं असा बराच वेळ लागणार आहे. आता जर मशीनवर अशी असते ना तर मशीनवर डायरेक्ट मी शिवलं असतं, अशी मशीन जर शिवायची जर असती तर. पण आता हे हाताने शिवावं लागणार आहे आणि ती सुई पण इतकी वाकू राहिली ना की बस विचारायची सोय नाही. अजून तो स्वेटर तर यापेक्षा जाड आहे, ते कसं होईल तर होईल. बघा किती गहू पाडून दिले यांनी गदाड्यांनी. हे असं ठेवलं का असंच लय वैताग येतो. खायला चपात्या दिल्या तरी खावत नाही यांना. आता पाडले गहू, त्याला काय करावं आता. इकडे 2-3 ताव मारते, त्यांच्या विना वाळत घालावं का नाही असं होतं. बाहेरच बसते मी, जाऊ दे आता, शिवणं पण होईन आणि बाहेर बसणं पण होईन. खायला काही नाही दिलं तर खायचं काय नाही आपलं. पण आता ते सगळं मोजून आणलंय ते धान्य ना, आणि ते आता एकच नाही, आता किती काही येतील बाई, त्यांचा काही भरोसा नाही. हे बाई हे असं निघालेलं आहे, हे असं शिवून घेतलं ना वेळीच मग काही प्रॉब्लेम नाही यायचा. पण मीच कोणतं लय वेळी <laughs> वेळाचं काम केलंय, सगळं पेंडिंग काम आहे माझं, सरळ पेंडिंग पडलेली काम आहे ही. आता शेंगदाणे पूर्ण संपलेले बरं का. आणि कालपासून चालू आहे माझं शेंगदाणे शेंगदाणे शेंगदाणे. कालपासून नाही, जवळजवळ 8 दिवसापासून चालू आहे शेंगा फोडायचे शेंगा फोडायच्या. पण कसलं जमलंच नाही. संकष्ट चतुर्थी, मग ती चतुर्थी, मग ते सगळं करावं लागतं. असं नाही का जेवण केलं आणि बसलो. मग असं इतर वेळेस काय नाही, पण मग ते सर्व पूजा वगैरे, घर साफ करून मग ते फरशी बिरशी पुसायचं, मग ते सगळं जमावं लागतं ते, त्याच्यामध्ये मग टायमिंग गेला. आणि मग कसलं काय झालंच नाही. आणि लक्षात राहायचं तर कधी विसरू नाही द्यायचे असं पण व्हायचं. आणि ते कसं आहे असं कडेकडेच आहे ना सगळं असं निघालेलं आहे, असं नाही हे बा पुरं निघालेलं आहे. आता हे सगळं असं दुमडून शिवावं लागणार आहे. जवळजवळ मला तर यालाच जाणार आहे अर्धा एक तास. हे स्वेटरचं पण आहे ना, मग मी घालायचं कोण कंटाळा करते, कारण याच्यामध्ये मोबाईलच ठेवता येत नाही. हे दोन्ही खिसे गेले कामातनं हे असे, आणि मग ते खिशात हातसुद्धा घालता येत नाही.
मग आता हे पण म्हटलं आता पण करून घ्या, शिवून घ्या. आता भलाई आता नाही आहे रंग, काय करावा आता. हे काय एवढं सगळं हे सगळं हाताने शिवा, हे पण काही मशीनवर नेता नाही यायचं, कारण आहे ना सुई ना <laughs> तुटली जाईल. त्या दिवशीच कपडे शिवायला गेली तर सुईच तुटल्या दोन. मग ती आका म्हणते की हे असं राहतं तुझं. उद्या द्यायचं ना दळायला, आजच द्यायचं होतं. परत सारखे पहा यांची अंगत पंगत, पहा यांची अंगत पंगत. सगळे गहू पाडून मस्त चाललंय ताव मारायचं काम. किती गहू पाडले तिथं. आणि इकडे या दोघी भवान्या. हा उडाल्या. <laughs> कधीही येऊन जाते आणि त्यांचं सांगता येत नाही. इकडे ठेवलेलं आहे. आता हे बसावं लागेल दिवसभर मला असं बाहेरच बाहेरच बसावं लागेल. असे लाल लाल धागा दिसते. हा सगळं असं शिवून काढलं. ते खूप असं उसलं होतं, असं असं बाहेर निघालं होतं. मग ते सगळं आतमध्ये घालून मग ते पुन्हा चिमटे शिवून घ्यावं लागलं मला. लवकर सुई निघत नाही तर त्या मशीनमधले कधी व्हायचं, तुटले असते. म्हणूनच हातावर शिवायचं चाललंय. म्हणता म्हणता 2 तास कसे गेले कळाले नाही. नुसतं एवढं शिवायचं, पण ती लई जोर द्यावा लागतोय ना. लवकर ती सुई निघत नाही. एकदा घुसली का ती काढता येत नाही आणि एकदा घुसता पण येत नाही लवकर, ती अशी घुसत पण नाही. पेंडिंग कामं एवढी तर झाली. आता लगेच दळायला देते मी. बघा या माळक्या कशा बसल्या, जशी पंगत घातली यांना. वा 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 वा, काय ज्वारी करून ठेवली खाली मूर्खांनो. चला चला, हे पेंडिंग काम आता झालं, आता मार्गी लागलेलं आहे. आता हे दुसरं पेंडिंग काम. आ लगेच लगेच जायचं, जायचं का? म्हटलं उद्या गेलो असतं. हम्म? मग थांब, मला एवढं ठेवू दे.
चला आता आपण जाऊ वावरामध्ये भाजी आणायला. म्हटलं तो चहा झाला असेल. घरापासून झाले का? अरे वा वा. माझं तर पेंडींग कामं झाली पण नाही झाली पूर्ण. आता मध्येच भाजीचं निघालं, मग काय आता. चला म्हटलं भाजी घ्यायला जाऊ आपल्या वावरामध्ये, टाकीच्या वावराच्या तिकडं. मस्त भाजी आणू, ताजी ताजी हिरवी हिरवी गार, मस्त कोथिंबीर वड्या, कोथिंबीरचे थालपीठं करायला आणि मस्त मेथीची भाजी. चला काका तिकडून गेले आहेत आणि अक्का इकडून. आता जाऊ काकांसोबत. काढायची गरज. वाव, पक्षी मस्त फिरू राहिले. आणि हे पहा आपलं गहू, हे बघा गहू, गव्याला ओंपे आलेले दिसले मस्त. तिकडं पका भाऊ पाणी देतोय का काय? पका भाऊ आहे वाटतं. आणि बघा आपला हा गहू. चला पुढं आता. वाव पक्षी. चला आता आपण जाऊया इकडं. आणि आपला हा आपला लसूण आणि मका बघा, आपली मका कशी झालेली आहे. चा गहू, हा गहू. चला आता आलो आपण कोथिंबीरीच्या वावरामध्ये. म्हणजे हा जो वाफा आहे ना, हे पहा आपलं हे कसं केवढं झालेलं आहे. आणि कोथिंबीर आलेली छानपैकी, ही एवढी कोथिंबीर मस्त. आणि मेथी, मेथी आहे. चला घ्या खुडून.
उपटून नेली का काय? खुडून नेली, खुडून नेली.
नाही नाही, खुडून कायची नेली दिसती का?
काय खुडेल?
मग आता इथूनच निवडून जायची बा. चला आता इथंच निवडूया आपण. तू काय आणलं घ्यायला? पुन्हा ताजी ताजी घ्यायला येऊ ना, एकदम काल घेतली आहे. चल जाऊ दे, चल येईल मी पुन्हा, मला लागली तर.
उपटून घ्यायची, उपटून उपटून घ्यायची.
उपटून नाही हे पा, इथं खुडेले.
हा, म्हणजे तसंच घ्यायचं उपटून.
उपटून नाही, खुडेले त्यांनी.
खोडत असेल ते.
खुडून नेले.
ओले त्यामुळे खोडत
खुडून नेले. उपटून काय परत फुटत.
अक्का, मला असं वाटतं त्यांनी उपटून नेले.
काय करतो?
कोथिंबीर आता हिच्या कोथिंबीर वडा, कोथिंबीर पराठे, थालपीठ वगैरे करता येईन. चला चला माझ्या मैत्रिणींना, आपण आता घरी जाऊया. बघा मस्त पुन्हा एक वार बघूया, मस्त डोळ्यात भरून घेऊया हिरवं हिरवं पण.
कणसं नाही आले का गाणं खायला?
अजून खूप कवळे कवळे कणसे, पण ओंबे आलेले आहेत गव्हाला. बाई, इथं किती भारी सीन होऊन ग, व्हिडिओ मला काढताच येत नाही. माझं सर्व दळण नाही राहिलं करायचं. एक तर झालेलं आहे, एक राहिलं आणि अजून <laughs> शेंगा फोडायच्या राहून गेल्या. शेंगा तर उद्या फोडते. म्हणजे मध्येच वावरात जाणं आल्यामुळं पेंडिंग कामं जी होती ती पेंडिंगच राहिली. आता ती उद्या करू. चला मग, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा आणि भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. तुम्हाला घरी जाऊन मी कोथिंबीर दाखवते. कोथिंबीर दाखवली, आता मेथी दाखवते.